आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा आज जाहीर करण्यात आला. या आढाव्यात रेपो दरात पाव टक्क्यांची कपात केली असून रेपो दर सव्वा सहावरून सहा टक्के इतका केला आहे. यामुळे गृह आणि वाहन कर्ज स्वस्त होणार आहेत. आर्थिक परिस्थिती आणि भविष्यातील दृष्टिकोनाचं सविस्तर मूल्यांकन केल्यानंतर पतधोरण आढावा समितीनं रेपो दर कमी करण्याचा निर्णय एकमतानं घेतला असं R B I governor Sanjay Malhotra यांनी सांगितलं. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी वास्तविक जी डी पीचा दर साडेसहा टक्के राहील असा अंदाज रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला आहे. अमेरिकेनं प्रति आयात शुल्क लावल्याच्या पार्श्वभूमीवर जगभरात अनिश्चिततेचं वातावरण आहे. त्यामुळे याचा प्रभाव निर्यातीवर पडू शकतो अशी शक्यता त्यांनी वर्तवली. व्यापार संघर्षामुळे जागतिक वृद्धीवर होणारा परिणाम देशांतर्गत वाढीलाही अडथळा आणेल, तसंच उच्च आयात शुल्काचा निव्वळ निर्यातीवर नकारात्मक परिणाम होईल असं ते म्हणाले. सेवा आणि कृषी क्षेत्रात मात्र तेजी आहे, तसंच थेट परकीय गुंतवणुकीचा ओघही कायम असल्याचं त्यांनी सांगितलं. महागाई दरही नियंत्रणात असल्याचं ते म्हणाले. गेल्या दोन दिवसांपासून भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण विषयक समितीची बैठक मुंबईत सुरू होती. ही बैठक आज समाप्त झाल्यानंतर हा पतधोरण आढावा जाहीर करण्यात आला. केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतरची ही पहिलीच पतधोरण आढावा बैठक होती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या जशा